सुपरमरीनचा हा ढाचा तुम्हाला दिसतोय, हा बॉम्बस्फोटमध्ये उद्ध्वस्त झालेला आहे पहा. नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत लंडनमधील war Musuem बघण्यासाठी. जर तुम्ही मॉडर्न हिस्ट्री किंवा महायुद्ध, जागतिक महायुद्ध जे झालेत, जागतिक महायुद्ध World War 1 and World War 2, जर तुम्ही ह्याच्यामध्ये इंटरेस्टेड असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण इथे आलेलो आहोत लंडनच्या imperial War म्युझियममध्ये. तेथे आज आपण पाहणार आहोत जागतिक महायुद्धामध्ये वापरले गेलेले मिसाईल्स, टँक्स आणि एअरक्राफ्ट्स. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, हे आहे लंडनचं war Musuem आणि तुम्ही हे त्याच्या बाहेर जे हे पाहताय. मंडळी, तुम्ही ह्या म्युझियमच्या एंट्रन्सलाच ह्या ज्या दोन मोठ्या गन पाहत आहात, या पहा 1914 साली ह्या वापरण्यात आल्या होत्या. आणि it says in 1914 the 15-inch gun was the newest, largest and most powerful of the big guns used in Royal Navy battleship. 1914 साली ह्या गनचा उपयोग केला होता आणि हे गन डेव्हलप केलं होतं पहा 1912 साली. 15 इंचाचं हे दोन मोठं गन आहे पहा, हे महायुद्धामध्ये वापरलं गेलं होतं. हे छोटंसं मिसाईल वाटतं नाही का?
हे पहा, फायटर जेट आहे मंडळी. आणि मिसाईल्स क्राफ्ट हे जे महायुद्धामध्ये, पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये वापरले गेलेले होते, त्याची छोटीशी झलक. खाली जाऊया आपण आता. हे पहा मंडळी, त्यावेळेला TV प्रेसची जी गाडी होती ते पहा इथे दिसते. आणि हे ग्रीन कलरचं मिसाईल पाहिलं का? हे पहा, पहिल्या महायुद्धामध्ये वापरलं गेलेलं पावडर गन.
British 13 powder.
या हे पावडर गन आहे पहा, हे पहिल्या महायुद्धामध्ये वापरलं गेलं होतं. आणि हा जो तुम्ही सापळा पाहताय
1940.
1940मध्ये, हे पहा, हे बॉम्बस्फोटमध्ये उद्ध्वस्त झालेला सुपरमरीनचा ढाचा आहे पहा. म्हणजे ह्याच्यावरून कल्पना येते की बॉम्बस्फोटमध्ये किती विध्वंस झाला असेल. फर्स्ट वर्ल्ड वॉरमध्ये वापरले गेलेले एअरक्राफ्ट आणि मिसाईल तुम्ही पाहताय. हा पहा मंडळी, मोठाच्या मोठा टँक आहे. हा सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये यूज केलेला होता. कोणाच्या विरुद्ध यूज केला होता ते आपण पाहूया. तर हा यूज केला होता अरब इस्रायल वॉर, अरब आणि इस्रायल वॉरच्या विरुद्ध जे हे युद्ध झालं होतं त्याच्या अरब आणि इस्रायल यांच्या विरुद्ध हे वापरलं गेलेलं होतं. त्यावेळेला जे युद्ध झालं होतं त्या युद्धामध्ये हा टँक वापरला गेला होता.
तर सगळ्या प्रकारचे इथे पहा, सगळे माहिती दिलेली आहे. तर हा टँक बिल्ड झाला होता 1954मध्ये आणि त्यांनी हा नंतर विकला होता इजिप्तला. जागतिक महायुद्ध दुसरे याच्यामध्ये वापरला गेला होता. पहा, हे पहा मंडळी, तुम्हाला जे समोर दिसतंय हे शेल्टर आहे. तर हे शेल्टर आहे, हे 1938मध्ये डिझाईन केलेलं होतं. आणि हा तुम्ही हँडल बघता, ह्याच्या आतमध्ये जाऊन ते असं बंकरसारखं बसत असतील, बंकरमध्ये बसतात ना. आणि इथे सगळं त्याचं डिटेल दिलेलं आहे पहा या पद्धतीने.
Just take the photo, then they.
हे पण एक प्रकारची गन आहे पहा. हे बघा इथे असे, हे पहा स्मिथ गन आहे. तर ह्या वेपनचं नाव स्मिथ गन असं आहे. आणि इथे असे दारुगोळे भरत असतील. हे पहा एक मिसाईल आहे, जहाजावरती घेऊन जाऊ शकत होतात, शिपमध्ये घेऊन जाणं हे ठेवलं जात होतं. हे पहा डिस्ट्रॉय झालेलं सबमरीन, युद्धामध्ये डिस्ट्रॉय झालेलं सबमरीन पहा. हे एक शिपचं मॉडेल आहे. हे पहा छोटं छोटं सबमरीन.
हे एक इटालियन सबमरीन आहे पहा. पाण्याच्या आतमध्ये जाऊन लपण्यासाठी या सबमरीनचा वापर केला जात होता पहा असा. मंडळी, तुम्ही पाहत आहात war Museum. जागतिक महायुद्ध जे झाले त्यामध्ये जे वापरले गेले होते वेपन्स, एअरक्राफ्ट, मिसाईल्स. हे पहा, ही पहा एक सबमरीन आहे. हे बघा, त्या सगळ्या वस्तू इथं या लंडनच्या वॉर म्युझियममध्ये ठेवलेल्या आहेत, त्याच आता आपण पाहत आहोत. ते पहा, रॉयल नेव्हीचं एअरक्राफ्ट, रॉयल एअरक्राफ्ट. हे पहा मंडळी, 1940 साली यूज केलेली रडार डिश युद्धामध्ये. सबमरीनचा हा मागचा भाग आहे पहा. आणि हे असं प्रकारे काहीतरी दिसत होतं पहा. सॉरी, हे पहा बॉम्बर कॉकपिट. तर मंडळी, वॉर म्युझियमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला कॉमेंट्स करून जरूर कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, take care.